महत्वाची बातमी, Ladki bahin योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला ही यशस्वीरित्या राबवायची आहे. कुठलीही पात्र आणि गरजू लाभार्थी याच्यापासून वंचित राहता कामा नये. या संदर्भात.
नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Ladki bahin yojana खुशखबर, आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबरी घेऊन आलेलो आहे, कारण तेरावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेला आहे. आणि आपल्या चॅनलवर सर्वात आधी मी तुम्हाला सांगत आहे, बघा ऑथेंटिक माहिती, जे सत्य माहिती असते तेच मी सांगत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहे, जे जुने युजर्स आहे त्यांना माहीतच आहे. तर Ladki bahin yojana बघा, तुम्हाला जे आहे एकत्रितरित्या तीन हजार रुपये मिळणार आहे. होय, असं स्वतः जे आहे स्पष्ट झालेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, तेरावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. आजची एक तारीख आहे. होय लाडक्या बहिणींनो, आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे रक्षाबंधन निमित्त खास गिफ्ट मिळणार आहे. होय, रक्षाबंधन निमित्त खास गिफ्ट मिळणार आहे. ते नेमकं म्हणजे कोणतं खास गिफ्ट आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. अखेर लाडक्या बहिणी पुढे सरकार झुकलेलं आहे. होय लाडक्या बहिणींनो, अखेर लाडक्या बहिणी पुढे सरकार झुकलेलं आहे आणि तुम्हाला जे आहे पैसे येणार म्हणजे येणार, प्रूफ सहित दाखवत असतो आपल्या चॅनलवर, तुम्हाला माहीतच आहे. तर बघा, जी आर आलेला आहे, जी आर बघून घ्या. महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री माझी Ladki bahin या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग काय म्हणत आहे बघा लाडक्या बहिणींनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा काय म्हणत आहे. हा जे आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस चा जी आर आहे. होय, म्हणजे तीस तारखेला पण जी आर आला, एकतीस तारखेला पण जी आर आला आणि एक ऑगस्टला सुद्धा नवीन जी आर आलेला आहे, ते सुद्धा दाखवतो लाडक्या बहिणींनो. म्हणजे हे तीन तीन जी आर कशासाठी आले आहे तर त्याबद्दल संपूर्ण माहिती मी सांगतो. बघा, खूप साऱ्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता आलेला नव्हता, खूप साऱ्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळाला नाही, त्यांना जे आहे बारावा प्लस तेरावा हप्ता असे टोटल जे आहे तीन हजार रुपये देऊ असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. म्हणून काळजी करू नका, तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार. आणि ज्या महिलांना तेरावा हप्ता येणार आहे त्यांना सुद्धा लाडक्या बहिणींना जे आहे रक्षाबंधनाचं मोठं गिफ्ट देणार आहे. ते कोणतं मोठं गिफ्ट ते सुद्धा सांगतो.
लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला डबल मिळणार, तीन हजार रुपये खात्यात जमा होणार आहे. बघा, तीन हजार रुपये खात्यात जमा होणार आहे. ऑथेंटिक न्यूज आहे, ऑथेंटिक जे आहे आपले चॅनलवर माहिती देत असतो. तीन हजार रुपये शंभर टक्के तुम्हाला येणार म्हणजे येणार. तर लाडक्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. पैसे जर आले नसेल तर लगेच तुम्हाला मी रिप्लाय देतो, मदत करतो. कारण पैसे यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्रितरित्या मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्टचा एकत्रितरित्या तुम्हाला तीन हजार रुपये यायला सुरुवात झालेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट आता तुम्हाला देतो. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला डबल गिफ्ट, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला डबल गिफ्ट मिळणार आहे. आणि ते डबल गिफ्ट म्हणजे कोणतं, तर पंधराशे प्लस पंधराशे असे टोटल तीन हजार रुपये. म्हणजे तुम्हाला जे लाडक्या बहिणींना मागणी केली होती की आम्हाला जे आहे यावेळेस रक्षाबंधनला जे आहे तीन हजार रुपये द्या, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याची असे एकत्रितरित्या जे आहे तीन हजार रुपये द्या, तर तुमची मागणी शासनाने मान्य केलेली आहे. मी आपल्या चॅनलवर तुमची मागणीला असंच जे आहे पाठपुरावा करत राहणार. आपले व्हिडिओ सरकारपर्यंत जाऊ द्या आणि तुमची मागणी काय आहे ते सरकारला कळू द्या. म्हणून जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा की याच्या पुढे तुमची कोणती मागणी आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहे, कारण सरकारला पण कळू द्या की लाडक्या बहिणींच्या मनात काय आहे. तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला जे आहे तीन हजार रुपये येणार. ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा बारा हप्ता मिळाला नाही त्या पण लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आणि ज्या बहिणींना जुलै ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये हवे आहे त्या सुद्धा लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. फक्त जे आहे जे महिला अपात्र झाल्या आहे, ह्या योजना जेव्हा सुरू करण्यात आली होती तेव्हा सरकारने सांगितलं होतं की तुमचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न जे असते ना ते अडीच लाखाच्या वर जाऊ द्यायचं नाही, तुमच्या घरी चारचाकी वाहन घ्यायचं नाही, म्हणजे तुम्ही या योजनेमध्ये पात्र आहे. आणि तुमच्या जर उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलं नसेल आणि तुमच्या घरी जे आहे चारचाकी वाहन नसेल तर शंभर टक्के पडताळणी चालू आहे फॉर्मची. तुम्ही जर पात्र असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार, कारण महिला व बाल विकास मंत्री Aditi tatkare यांनी स्पष्ट केले आहे की एक पण गरजू महिला, एक पण पात्र महिला या योजनेपासून आम्ही वगळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी होती. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. आणि पैसे यायला सुरुवात झालेले आहे ते सुद्धा तीन हजार रुपये, हे संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, कारण सर्व लाडक्या बहिणींना कळलं पाहिजे की पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.